की जय, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा ऐकताना आजही आपल्या अंगावर काटा येतोय ना? यावरून समजते आजही देशभक्तांचा ऊर देशप्रेमाने किती भरलेला होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग, समस्त गावकरी व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आरोही अमर टकले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरमले पवार वस्ती, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते व माझ्या मनोगताला सुरुवात करते. अहो, स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे असते तरी काय? स्वातंत्र्याला इंग्लिशमध्ये फ्रीडम म्हणतात, पण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करूनही माझ्यासारख्या छोट्या छोट्या मुलांना अजूनही स्वातंत्र्य मिळाले नाही असे वाटते. अहो, का काय म्हणता? आम्हा लहान मुलांना कोठे बाहेर जायचे म्हटले की आई बाबांना सांगून जावे लागते. जरा जरी नजरेआड झालो की घरचे रागवतात, शाळेत आलो की शिक्षक रागवतात. तुम्हा मोठ्या माणसांना मात्र स्वातंत्र्य मिळाले आहे की तुम्ही मोठी माणसे मात्र हवे तिथे हवे तेव्हा जाऊ शकता. तुम्हाला कोणी रागवतही नाही आणि कोणी अडवतही नाही. आम्हा लहान मुलांना असे सांगण्यात आले आहे की स्वातंत्र्य म्हणजे गुलामगिरीतून सुटका होणे, मनाला वाटेल तसे जगता येणे, स्वच्छंदी जगता येणे, अगदी हवेमध्ये उडणाऱ्या पक्ष्यांसारखे.
लागू टक्कर बाळाला बाळ बोल
पण पण थांबा मंडळी, थांबा. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ इतका संकुचित नाही. मनाला वाटेल तसे जगणे हे जरी खरे असले तरी प्रत्येक नाण्यांना दोन बाजू असतात.
शेवटी बाळला हे हे ते इथं बस.
समाजात वावरत असताना आपण फक्त आपल्या हक्काची व अधिकाराचीच भाषा
हाय बार काय
बारक्या बसायला छान.
करतो, पण त्या हक्काबरोबर अधिकाराबरोबर आपली काही कर्तव्यही पार पाडावे लागतात.
वर बसते काय?
म्हणजे स्वातंत्र्य. आम्हा लहान मुलांना राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा जसा अधिकार आहे तसा अधिकार अभ्यास करणे, गुरूंची व मोठ्यांची आज्ञा पाळणे हे आमचे कर्तव्य आहे. जर एखाद्या गोष्टीत एखाद्या गोष्टीवर हक्क गाजवत असेल तर त्या हक्कासोबत येणारी जबाबदारी पार पाडणे म्हणजे स्वातंत्र्य. जर एखाद्या गोष्ट एखाद्या गोष्टीचा लाभ घ्यायचा असेल तर त्या लाभासोबत कर्तव्यही पार पाडणे म्हणजे स्वातंत्र्य. जर आपल्याला मुक्तपणे रस्त्यावर फिरायचे असेल तर कोणतेही वाहन चालवताना डाव्या बाजूने चालवणे व चालताना उजव्या बाजूने चालवणे म्हणजे खरे स्वातंत्र्य. काळाच्या जबड्यात घालून हात मोजते दात जात ही आमची, पहा चावून पाने आमच्या इतिहासाची, पहा चावून पाने आमच्या इतिहासाची. खरंच आपल्या इतिहासावर नजर टाकली की आपल्या लक्षात येईल की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामध्ये माझ्यासारखी छोटी छोटी मुले ही मागे हटली नाही. त्यामुळे लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर यांसारखी अनेक देशभक्त होऊन गेले. तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तिघे तर हसत हसत फासावर चढले. बाबू गेनूंच्या अंगावर ट्रक घातला तरी ते जागचे हलले नाही. एवढ्या सर्व देशभक्तांनी आपले सांडलेले रक्त वाया घालवायचे का? नाही, कदापि नाही. या सर्व देशभक्तांनी स्वातंत्र्याचे जे स्वप्न पाहिले आहे ते स्वप्न आज पूर्ण झालेच, पण आज त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या आज आदरांजली वाहिली जाईल. जाता जाता एवढंच बोलते की उसत रंगाचा आस असला, उसत रंगाचा आस असला, नतमस्तक मी त्या सर्वांना, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांनी इतिहास घडवला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.